नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या स्वामीला अर्पण या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवते, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, नव्या वर्षातील पहिला सण अखेर आला आहे. तीळ गुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणत आपण मकर संक्रांतीचा हा सण साजरा करतोच, पण या सणाच्या निमित्तानेच वर्षाची सुरुवातही गोड होते असं म्हणायला हरकत नाही. देशातील विविध भागात साजरा होणाऱ्या या सणाला विविध नावांनी ओळखले जाते, परंतु हा सण नक्की कसा साजरा करायचा हे आज आपण बघणार आहोत. मकर संक्रांतीच्या सणाला या 5 गोष्टी आवर्जून करा, म्हणजे तुमचे वर्षही आनंदी आणि सुख समृद्धीने भरलेली जाईल. उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये गंगा आणि यमुना आणि इतर सर्व मोठ्या आणि छोट्या नद्यांमध्ये पवित्र स्नानाने शुभ दिवस सुरू होतो. असे मानले जाते की स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास शरीरातील सर्व आजार दूर होतात आणि आपल्या आयुष्यातून सर्व नकारात्मकता जाते. भारतीय पौराणिक कथांमध्ये आरती करणे ही देवाबद्दल कृतज्ञता व आदर करण्याची कृती मानली जाते. मकर संक्रांतीलाही पवित्र स्नानानंतर लोक कापुराचा वापर करून आरती करतात आणि सूर्यदेवाला नमस्कार करतात. दान दक्षिणा. पवित्र स्नानानंतर लोक दान दक्षिणाही करतात. काळ्या तिळाचे लाडू, तांदूळ, मसूर आणि गजक एका प्लेटमध्ये ठेवतात आणि देवाला अर्पण करतात. त्यात काळ्या तिळाची भर घातल्यास आयुष्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी मदत होते. पतंग उडवण्याचा उत्सव म्हणून मकर संक्रांती हा सण ओळखला जातो. पतंग उडवण्याची परंपरा देशांच्या बऱ्याच भागात पाळली जाते. असे मानले जाते की सकाळच्या वेळेस सूर्याच्या किरणांमध्ये व्हिटॅमिन डी भरपूर प्रमाणात असतो आणि हिवाळ्यामुळे बरेच आजारपण उद्भवत असल्याने ही किरणे त्या सर्वांना पुसून टाकतात आणि म्हणूनच सकाळच्या वेळी पतंग उडविली जाते. तसेच दान दक्षिणा केल्यावर लोक काळ्या तिळांचे लाडू खातात.
मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा, पवित्र नद्यांमध्ये स्नान, देवांचे दर्शन आणि दान केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. जेव्हा सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांत हा हिंदू धर्माचा प्रमुख सण मानला जातो. वर्ष 2024 मध्ये मकर संक्रांती 15 जानेवारी 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. ग्रहांचा राजा सूर्य 14 जानेवारी 2024 रोजी मध्यरात्री 2:42 मकर राशीत प्रवेश करेल. 15 जानेवारीला उदय तिथी येत आहे, त्यामुळे 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांती साजरी होणार आहे. सूर्यास्तानंतर राशीत बदल झाल्यामुळे यावर्षी मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त 15 जानेवारीला असणार आहे. यावर्षी मकर संक्रांत घोड्यावर बसून येईल, म्हणजेच मकर संक्रांतीचं वाहन घोडा आणि उपवाहन सिंहीण आहेस. मकर संक्रांतीला तीळ संक्रांती असेही म्हणतात. सनातन धर्मात या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण होते आणि देवांची प्रातःकाल सुरू होते. सत्यव्रत भीष्मांनीही बाणाच्या शय्येवर राहून मकर संक्रांतीची वाट पाहिली. असे मानले जाते की उत्तरायण झालेल्या सूर्यामध्ये मृत्यू झाल्यानंतर मोक्ष मिळण्याची शक्यता वाढते. या दिवसापासून प्रयागमध्ये कल्पवासही सुरू होतो. धार्मिक ग्रंथांमध्ये गायत्री मातेच्या उपासनेसाठी यापेक्षा चांगला काळ दुसरा नाही. तीळ, गूळ आणि कपडे दान केल्याने अशुभ ग्रहांचा अशुभ प्रभाव कमी होतो. गरीब आणि असहाय्य लोकांना उबदार कपडे दान केल्याने पुण्य मिळते. या महिन्यात लाल आणि पिवळ्या रंगांचे कपडे परिधान केल्याने सौभाग्य वाढते. दर रविवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला गूळ आणि लाल चंदन अर्पण केल्याने पद आणि मान वाढते आणि शरीरात सकारात्मक शक्तीचा विकास होतो. यासोबतच आध्यात्मिक शक्तीचाही विकास होतो. हिंदू कॅलेंडरनुसार प्रत्येक महिन्याचे स्वतःचे महत्त्व आहे. पौष महिना हा हिंदू दिनदर्शिकेनुसार 10वा महिना आहे. मकर संक्रांतीचा सणही याच महिन्यात साजरा केला जातो.
पौष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पुष्य नक्षत्रात राहतो, त्यामुळे थंडी वाढल्याने या महिन्याला पौष म्हणजेच पौष महिना असेही म्हणतात. हा महिना भगवान सूर्य आणि विष्णूच्या उपासनेसाठी शुभ आहे. पौष महिन्यात सूर्याची उपासना केल्याने आयुर्मान आणि सामर्थ्य तर वाढतेच, पण आरोग्यही सुधारते. सूर्याच्या उपासनेचे महत्त्व अनेक पटीने वाढते. तर मित्रांनो, मकर संक्रांतीच्या सणाला या गोष्टी आवर्जून करा, म्हणजे तुमचे वर्षही आनंदी आणि सुख समृद्धीने भरलेले जाईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.